कुपवाड येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या स्थानिक विकास निधीतून किसान बाजार फळ भाजीपाला विक्री केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. भारत सुतगिरणीजवळ सुंदर सुसज्ज किसान बाजारची उभारणी झाल्याने शेतकऱ्यांना आपला माल इथे विक्री करण्यासाठी सोय झाली आहे. त्याचबरोबर नागरिकांना ताजी भाजी आणि फळे मिळणार आहेत. यशवंतनगर, वसंतनगर, अहिल्यानगर, बालाजीनगर या परिसरातील रहिवाशांना आता दररोज भाजी फळे मिळणार आहेत. या केंद्राचा प्रारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, भाजपचे नेते शेखर इनामदार, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कल्पना कोळेकर, तात्यासाहेब गडदे, महावीर पाटील, सुरेश विभुते, आनंदराव टोणपे, एम के जाधव, फाळके गुरुजी, शंकर कुलकर्णी, संजय कवठेकर, वसंतराव वाघमोडे, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, रवींद्र सदामते, राजू जाधव, रोहित परमणे, योगेश मोरे, संदीप धर्मगुत्ते, भास्कर दामापूरकर यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपचे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील यांनी बाजार सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला. बाजारची उभारणी झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये आमदार सुधीरदादांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून त्यामुळे प्रभागाचा कायापालट होत असल्याचे विश्वजित पाटील यांनी म्हटले.
आमचे कार्यसम्राट आमदार नेते सुधीरदादा गाडगीळ, आमचे मार्गदर्शक शेखरजी इनामदार, आमचे नेते नितीन राजे शिंदे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच वरिष्ठ नेत्यांच्याकडून जे जनतेला एक भेटवस्तू माझ्या प्रभाग क्रमांक एक मध्ये देण्यात आलेली आहे, ही आजची आज सुसज्ज अशी भाजी मंडई आहे. जे जी मागणी मी माझ्या नेत्यांच्याकडे केली ते ती मागणी माझ्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील त्यांनी माझी मागणी पूर्ण केलेली आहे. यशवंतनगरचा विकास होण्यासाठी आम्ही यापूर्वी वॉकिंग ट्रॅक केलेले आहेत, विरंगुळा केंद्र केलेले आहे, शाळेचे बांधकामही चांगल्या प्रकारे शाळा शिक्षण व्हावं यासाठी पूर्ण केलेलं आहे. तसेच ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्रही आमचं लवकर चालू होत आहे. आणि आज आज एक सु-, चांगलाच सुशासन दिवस म्हणून की भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांच्याकडून मला एक प्रभाग क्रमांक एक ला जी भेट मिळालेली आहे ही सुसज्ज अशी भाजी मंडई, आज त्याचा लोकार्पण सोहळा माझ्या सर्व नेतेच्या वतीने आज झाला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि इथून पुढे दर सोमवारी न बाजार भरता रोजच्या रोज आमच्या भागात प्रभागातील लोकांना फळं, भाज्या आणि जीवनावश्यक वस्तू जे कुंभार असू देत, बारा बलुतेदारांचे जे साहित्य आहे तेही सगळे इथे उपलब्ध होणार आहे.